खरं ठरलं आणि ही चारशे जागा जर जिंकल्या भाजपाने तर हे संविधानही बदलतील अशी बोंबाबोंब सुरू आहे. खरोखर संविधान बदलणं शक्य आहे का? म्हणजे मोदींनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय, पण मला एक राजकीय विश्लेषक म्हणून तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की निव्वळ तुमच्याकडे संख्याबळ आहे, सभागृहामध्ये तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, बहुमत आहे, म्हणून तुम्ही या देशाचं संविधान बदलू शकता का? आणि मोदी असं करतील का? कारण मोदी ज्या पद्धतीनं त्यांचं जे शासन आहे, म्हणजे अगदी मुख्यमंत्री असताना किंवा आता आपण प्रधानमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघतोय मागच्या दहा वर्षात, संविधानातली साधी एक ओळ त्यांनी कधी अवेरली नाही. प्रत्येक शब्दाला संविधानाच्या त्यांनी मान देत आपला प्रत्येक निर्णय घेतलाय. कुणीही सांगावं त्यांनी कुठला संविधानातला एखादा क्लॉज, एखादा कलम त्याच्या विरोधात जाऊन कधी काय काम केलंय का? पण तरीही बोंब होते की मोदी जर सत्तेत पुन्हा आले तर ते संविधान बदलणार आहेत आणि सगळ्यात मोठी उपाधी दिली जाते की ते मोदी म्हणजे हुकुमशाह. काही युट्यूबर्स आहेत भारताबाहेरून त्यांचं चॅनल चालवतात, ते तर डिक्टेटर म्हणतात मोदींना. तर खरोखर असं काही आहे का, मोदी डिक्टेटर आहेत, चारशे पार झाले तर संविधान बदलतील?
नाही, संविधान पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जमलं तर प्रत्येकाला मी सांगेन, कदाचित तुमच्यातल्या काही लोकांनी ते बघितलेलं पण असेल, विथ ऑनर्स नावाचा एक सिनेमा आहे बॉलिवूड हॉलिवूडचा, विथ ऑनर्स म्हणून फार सुंदर सिनेमा आहे. त्याच्यामध्ये त्या कुठच्या स्टॅनफोर्ड किंवा कुठच्या तरी युनिव्हर्सिटीचं असं लॉ कॉलेजचं हे आहे, बॅकग्राऊंड आहे, आणि तिथे तो लॉ शिकवणारा, कॉन्स्टिट्यूशन शिकवणारा प्रोफेसर आहे आणि तो त्या सगळ्या मुलांना प्रश्न विचारत असतो आणि हे करत असतो. तर तो विचारतो, what is the genius of constitution? आणि त्याच्या ग्रुपमध्ये जी विद्यार्थी बसलेले असतात त्या वर्गामध्ये, त्यामध्ये एक बेवडा असतो आणि तो विद्यार्थी नसतो, तो त्या एका विद्यार्थ्याबरोबर आलेला असतो. आणि अचानक त्या प्रोफेसरचं लक्ष जातं त्याच्याकडे. तो म्हणतो, तू इन्व्हाइटी आहेस का, कोण आहे वगैरे वगैरे. तो म्हणतो, नाही मी बेवडा आहे म्हणतो. तो तो प्रोफेसरला इन्सल्ट वाटतो. म्हणजे राजदीप सरदेसाई इन्सल्ट कसं होतं तुम्हाला माहिती आहे ना, तसा इन्सल्ट होतो. तर तो म्हणतो, तू कसा इथे? तो म्हणून जातो, तो निघतो. तो पुढे आल्यावर तो प्रोफेसर त्याला आपलं शहाणपण सांगण्यासाठी म्हणतो, why don't you answer my question? तो म्हणतो, मी फुकटात काय करत नाही, पाच डॉलर दे दारू प्यायला. तो म्हणतो, नाही देणार. मग गेला भाडमध्ये, म्हणतो मी जातो. तर तो त्याला काढून देतो पाच डॉलर. तर तो त्याला जे उत्तर देतो ते फार महत्त्वाचं आहे.
तो म्हणतो की ज्यांनी ही कॉन्स्टिट्यूशन बनवली त्यांना सुद्धा माहिती होतं ही अजरामर नाही आहे, काळानुसार, परिस्थितीनुसार, गरजेनुसार त्यात बदल करावा लागेल. म्हणून त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये घटना दुरुस्तीची तरतूद ठेवली आहे. That is the genius of constitution. बाबासाहेबांनी घटना बनवली, त्याच्यात घटना दुरुस्तीची तरतूद ठेवली आहे ना. म्हणजे बाबासाहेबांना सुद्धा ते संविधान, ती घटना ही पुढची हजार वर्ष पुरणार अशी वाटली नाही. मग हे कोण आहेत बोलतात ते? त्यांना घटना कळली आहे? त्यांना घटना कळली का? नाही कळलेली. पण बोलायचं कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा असते ना, ते भटजी बोलतात, बडबड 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 बोलत असतात आणि पानं पलट ते खाली बघत नाहीत, पण बोलत असतात. त्यांना मध्ये थांबवा, कुठचं वाचलं त्याला नाही सांगता येणार, कारण ते बाय हार्ट झालेलं तो माणूस बोलत जात असतो. तसे हे पोपटपंची करणारे असतात, मग तो कन्हैया कुमार असो किंवा आणखीन कोण संजय राऊत असो, ते पोपटासारखे बोलतात, त्यांना माहीत नाही ते काय बोलतात ते. त्या घटना बदलणार, काय बदलणार? फुले शाहू आंबेडकर रोज बोललं जातं. किती लोकांनी फुले शाहू आंबेडकर वाचलंय? त्यांनी अजिबात वाचलेलं नसतो, पण ते बोलायचं असतं. ते जपमाळ असतात ना, तसं चालू ठेवायचं. त्यांना काही माहिती नसतं, तावा तावाने बोलतात. आता साधी गोष्ट घ्या, दोन दिवसापूर्वीची शरद पवारांचं एक स्टेटमेंट मी टी व्हीवर बघितलं. ते म्हणाले, त्या ग्रामीण भागातल्या बाया आल्या होत्या, महिला माझ्याकडे, आणि त्या म्हणाल्या तिथे राम मंदिरामध्ये सीता नाही आहे, सीतेची मूर्ती का नाही? राम जन्मभूमी, राम लल्ला विराजमान, लल्ला म्हणजे घरातला लहान मुलगा, हे सुद्धा पवारांना कळत नाही. त्यांच्यासमोर कॅमेरे पाहून बसलेले बेअक्कल त्यांनाही कळत नाही. बवाल सुरू, बवाल. आता दुसरी गोष्ट, हे तर ठीक आहे, एवढं सोपी गोष्ट आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ग्रामीण भागात मला आज सकाळी कोल्हापूरच्या एका गृहस्थांचा फोन आला होता, ते बोलत होते माझ्याशी. त्यांना म्हटलं तुम्ही कोल्हापूरला राहता, कोल्हापूरमध्ये आसपासच्या ग्रामीण भागातून लोकांची ये जा चालू असते, त्यामुळे ग्रामीण महिला कशी बोलते, काय प्रश्न विचारू शकते, हे तर तुम्हाला माहिती आहे. म्हटलं म्हटलं ती माहेरवाशीण असेल, सासूरवाशीण असेल, तर ती आली, माहेरी आली तर ती काय करेल? आपल्या बरोबरच्या लहानपणी खेळलेल्या मैत्रिणी आहेत, अगं काय तुझ्या मुलीचं काय झालं, मुलगा वगैरे काय झाला, लग्न झालंय, विचारेल ना. ती अयोध्येबद्दल विचारेल का? नाही विचारणार. बरोबर आहे. मुलाचं लग्न झालं का, सून कशी आहे, बरी आहे का?
जावई दारू बिरू पितो का नाही, बरं आहे ना, शेती करतो की नोकरी करतो, मुंबईला असतं, असं विचारलं ना. ग्रामीण भागातली बाई काय विचारते? तिची जी जगण्याची पद्धत असते ती कुटुंब सांभाळते, आणि जेव्हा कुटुंब सांभाळते तेव्हा ती आपल्या मैत्रिणीला विचारताना सुद्धा तसे रिलेटेड प्रश्न विचारते. घटना बदलणार का असं ग्रामीण भागातली बाई विचारणार नाही, बरोबर आहे. तेव्हा रामलल्लाच्या तिथे सीतेची मूर्ती का नाही? हे शरद पवारांना पण सगळे माणसं भेटतात ना, ते मनकवडे असतात. शरद पवारांना हवा तोच प्रश्न विचारतात. हा पहिली गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातली बाई जर शरद पवारांना भेटली असती आणि तिने पहिला प्रश्न काय विचारला असता, अरे काय रे, तीस पस्तीस वर्ष झालं तुझ्या मुलीचं लग्न झालंय, ती सासरी का जात नाही, का बारामतीत बसलीये? बरोबर आहे? हात वर करून सांगा, यापेक्षा वेगळा प्रश्न त्या महिलेने विचारला असता का? पहिला प्रश्न विचार, कसला बाप तू, मुलीला माहेरी ठेवून घेतो का, नवरा मारतो का तिला, काय होतंय, असं विचारलं असतं ना. रामलल्लाबद्दल विचारणार. अरे ती कोल्हापूरची असेल किंवा साताऱ्याची असेल, ती जळगावबद्दल पण प्रश्न विचारणार नाही. पण हे दाखवतात, आपण बघतो आणि आपण त्याच्यावर चर्चा करतो, बरोबर आहे. हे किती खुळेपणासारखी बातमी आहे बघा तुम्ही. एक कोणतरी दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तो सुशांत सिंग राजपूतचं मृत्यू झाला होता, तेव्हा पवार म्हणाले की मला एक शेतकरी भेटला आणि तो म्हणाला, अहो इतके शेतकरी आत्महत्या करतात, त्याची चर्चा होत नाही, हा कोण नट अभिनेता, त्याच्यासाठी एवढा गदारोळ. शरद पवारांना एक शेतकरी भेटला. आधी तुम्ही शरद पवारांना बघता, त्यांच्यावर सिक्युरिटी अमुक तमुक, शेतकरी त्यांच्या जवळ तरी येतो का? नाही येत, बरोबर आहे. पण असं असेल तर त्या शेतकऱ्याने विचारलं पाहिजे, बाबा सुनेत supriya sule नावाची एक शेतकरी आहे, तिचं ॲफिडेव्हिट आलं आहे आत्ता इलेक्शनसाठी, पंच्याहत्तर एकर बागायती जमीन आहे आणि उत्पन्न शून्य, तिने आत्महत्या का नाही केली? बरोबर आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतो ना. मग हे मी ऐकलंय त्या नावाची एक शेतकरी आहे, पंच्याहत्तर एकर जमीन, पंचेचाळीस एकर जमीन आहे, का नाही तिने आत्महत्या केली हे विचारलं पाहिजे. पण सांगतो का, हे दाखवलं जातं, आपण ऐकतो, कारण बोलणाऱ्यालाही अक्कल नाही, दाखवणाऱ्याला अक्कल नाही, रेकॉर्ड करणाऱ्याला पण अक्कल नाही, आणि आपण बघतो. कारण मित्रांनो, आपण विचार करत नाही.